श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चौदा जानेवारी वार बुधवार असणार आहे मकर संक्रांती. तर यावर्षी मकर संक्रांती आपण कशा पद्धतीने सेलिब्रेट करायची आहे किंवा मकर संक्रांतीला कोणते असे नियम पाळायचे आहेत, उपाय करायचे आहेत ज्याच्यामुळे आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. तर पहिला जाणून घेऊया यावेळेस मकर संक्रांती म्हणजे संक्रांती देवी कशावर आलेली आहे. संक्रांती देवी यावेळेस वाघावर स्वार आहे. उपवाहन देवीचं घोडा आहे. देवीने पिवळ्या रंगाची वस्त्रे, साडी परिधान केलेली आहे. देवीच्या उजव्या हातात गदा आहे. तिने एक पुष्पसुद्धा धारण केलेला आहे. त्याचप्रमाणे कपाळाला तिने केसरी गंध लावलेला आहे आणि ही देवी संक्रांती देवी कुमारी अवस्थेत आहे. देवी पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, त्यामुळे पूर्वेकडे ज्या ठिकाणची लोक आहेत त्यांच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल, सगळ्या गोष्टी तिथे सहज उपलब्ध होतील. आता जाणून घेवा घेऊया की या दिवशी आपण असे कोणते उपाय करू की जेणेकरून देवीचा वरदहस्त आपल्याला लाभेल. सगळ्यात पहिला मकर संक्रांत ही आपण आध्यात्मिक आणि पारंपरिक पद्धतीने साजरी केली पाहिजे. मकर संक्रांतीला काही असे उपाय केले की आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्य आणि धनलाभ होतो असे मानले जाते. तर मकर संक्रांतीला सगळ्यात पहिला सकाळी उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही उठत आहात तर वेल अँड गुड, ब्रह्ममुहूर्तावर उठा, स्नान करा. सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे, कारण की मकर संक्रांतीला सूर्यदेवालाही तेवढंच महत्त्व आहे. तर काय करायचं आहे, सूर्यदेवाला अर्घ अर्पण करताना, जल अर्पण करताना तांब्याचाच तुम्हाला तांब्याचा जो असतो तो भांडं घ्यायचा आहे, तांब्या घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तीळ, लाल फूल हे टाकून तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे. हे केल्याने काय होतं, हे केल्याने व्यवसाय, नोकरी याच्यामध्ये असलेला आपला आत्मविश्वास वाढतो, याच्यामध्ये आपली प्रगती होते. त्याचप्रमाणे तुम्हाला तीळ आणि गूळ, मकर संक्रांतीला तीळ आणि गूळ यांचं दान करायचं आहे. असं आपण म्हणतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर तुम्हाला जर जमत असेल तर त्या दिवशी तीळ आणि गुळाचा एक लाडू बनवून तो गोमातेला नक्की द्या, कारण की गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो आणि जेवढं तुम्हाला जमेल तेवढं दान किंवा सेवा गोमाताची करता आली या दिवशी तर नक्की करा. त्याच्यामुळे नकारात्मकता दूर होते आणि आपले जे संबंध असतात एकमेकांमधले ते सुधारतात. त्याचप्रमाणे देवीला हळदी कुंकू अर्पण करायला विसरायचं विसरायचं नाही आहे. देवीला तुम्ही हळदी कुंकू अर्पण करा, एखादं वाण, साडी, कोणतीही देवी म्हणजे तुमची जी कुलदेवी आहे तिला मा तिला नक्की तुम्ही वाण द्या, हळदी कुंकू अर्पण करा आणि साडी जर तुम्हाला जमत असेल, जे काही सुवासनेचे अलंकार असतात, सुवासनेचे दागिने आहेत ते देवीला अर्पण करा. त्याच्यामुळे सौभाग्य आपल्या घरात नांदते आणि सुख, शांती आणि समृद्धीसुद्धा नांदते. घरामध्ये दिवा लावत लावायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये दिवा लावता मकर संक्रांतीच्या वेळेस तर तो शुद्ध गाईच्या तेलाचाच दिवा असला पाहिजे. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला दोन काळे तीळ म्हणजेच टाकायचे आहेत. त्याच्यामुळे अडथळे जे असतात, एखाद्या कामामध्ये येणारे अडथळे आहेत ते दूर होतात. त्याचप्रमाणे या दिवशी अजून एक असा उपाय केला की त्याच्यामुळे पितृदोषसुद्धा नाहीसा होतो. तर तो उपाय म्हणजे काय, जर तुम्हाला पितृदोष असेल तर तुम्ही या दिवशी गरीब गरजूवंत जे लोक आहेत, ज्यांना गरज आहे त्यांना शंभर टक्के दान करा. दान हे कोणत्याही स्वरूपाचं असलं तरी चालेल, पण ते ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि सगळ्यात श्रेष्ठ दान या जगामध्ये जर कोण असेल, कोणतं असेल तर ते आहे अन्नदान. त्याचप्रमाणे आपलं व्यवसाय, पैसा यांच्यामध्ये बरकत होण्यासाठी काय करावं, तिजोरी आहे, ज्या ठिकाणी तुम्ही पैसा ठेवता त्या ठिकाणी तीळ आणि गूळ आणि श्री स्वामी समर्थ किंवा श्री गणेशाय नमः यांचं स्मरण करून ते तिजोरीमध्ये ठेवा. ते आता तुम्ही विचारा की ते किती दिवस ठेवायचं आहे. ज्या दिवशी मकर संक्रांत आहे त्या दिवशी ठेवा, दुसऱ्या दिवशी काढून ठेवा किंवा एक आठवडा ठेवला तरी चालेल. त्याचबरोबर हे केल्याने काय होतं, घरामध्ये धनलाभ होतो, आर्थिक स्थैर्यता वाढते. या दिवशी तुम्हाला कोणता मंत्र जपायचा आहे, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः. जसं मी अगोदर सांगितलं की मकर संक्रांतीला सूर्यदेवाचं खूप महत्त्व आहे. तर ओम सूर्याय नमः किंवा सूर्यदेवाचा भास्कर स्तोत्र आहे, आदित्य स्तोत्र आहे, कोणताही सूत्र तुम्ही जर बोलत असाल तरी चालेल. अकरा वेळा, एकशे आठ वेळा, एकावन्न वेळा, एकावन्न एकावन्न वेळा जसं तुम्हाला जमेल त्याचं तुम्ही पठण करा. तर मकर संक्रांतीला या छोट्या छोट्या गोष्टी करायला तुम्ही विसरू नका, कारण छोट्या गोष्टी असतात पण त्यांचा बेनिफिट मात्र खूप होतो. आणि वर्षातील पहिला सण आहे, म्हणजेच इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे, पण आपला हा सण पहिला सण आहे, तो नक्कीच आपण चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट करू. आणि शेवटी मी एकच बोलेल, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. ह्या सणाची वाट बघण्यापेक्षा नेहमी आपले विचार आणि वाणी ही स्वच्छ निर्मळ असली पाहिजे. दुसऱ्यांबद्दल कधीही मनामध्ये द्वेष, अहंकार बाळगू नका, कारण स्वामींची शिकवण एकच आहे, दुसऱ्यांना मदत करा. ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांना मदत करता, आपला अहंकार, द्वेष बाजूला ठेवता, त्यावेळेस तुम्ही त्यांच्या चरणाशी लीन होता. आणि हे उपाय नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.